नमस्कार, संपादकेमध्ये मी महेश दानके आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकेचा आजचा विषय आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आज काय झालं कोर्टात. आपल्याला माहिती आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्राचा जर विचार केला तर साधारणपणे अनेक ठिकाणी 4 ते 5 वर्ष झाले स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. या संदर्भामध्ये कोर्टामध्ये मॅटर दाखल आहे, सुप्रीम कोर्टामध्ये आहे आणि आजच्या तारखेला यावर सुनावणी होईल अशा पद्धतीनं अपेक्षित होतं आणि आज सुनावणी झाल्यानंतर नेमका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये कधी होतील, नक्की तारीख ही काही दिवसामध्ये आपल्याला समजणार होती. परंतु आजचा जर विचार केला तर आज या संदर्भामध्ये सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये झालेली नाही. सुप्रीम कोर्टामध्ये आजच्या तारखेला ज्या काही एकूण केस होत्या त्याच्यामध्ये 8वा नंबर हा आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये होता. कोर्ट आज फक्त 3 वाजेपर्यंत बसणार होतं आणि 7 सुनावण्या झाल्यानंतर 8वी सुनावणी जी होती ही स्थानिक स्वराज्य संस्थांची, या संदर्भामध्ये त्यांनी फक्त विचारण्यात आलं की नेमकी या संदर्भामध्ये काय भूमिका आहे. तर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये याचिकाकर्ते आणि महाराष्ट्र शासन यांच्याकडचे दोन्हीकडची बाजूची मंडळी उपस्थित होते, वकील उपस्थित होते आणि या संदर्भामध्ये आपण ही जैशाती स्थिती जी आहे ती उठवावी अशा पद्धतीची मागणी त्यावेळी त्यांनी केली. मात्र कोर्टामध्ये सुनावणी झाली नाही आणि ही सुनावणी करण्यासाठी पुन्हा एकदा 27 फेब्रुवारी ही तारीख देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आज जी काही सुनावणी अपेक्षित होती ती सुनावणी न झाल्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नेमक्या कधी होतील या संदर्भामध्ये पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. या संदर्भामध्ये आज कोर्टाने दोन्ही बाजूंना विचारलं, त्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये दोघांची काय भूमिका आहे, तर या जे काही OBC आरक्षण आहे या संदर्भामध्ये तर दोन्हीकडच्या बाजूंनी सांगितलं की या संदर्भामध्ये आपला जो काही वाद होता किंवा ज्या काही संदर्भामध्ये याचिका दाखल केली होती तर दोघांचं म्हणणं एकच असल्यामुळे महाराष्ट्र शासनसुद्धा OBC आरक्षणासह निवडणुका घेण्याच्या संदर्भामध्ये गांभीर्याने पाहत आहे आणि या संदर्भामध्ये आता कोणतीच विरोधाची भूमिका याचिकाकर्ते आणि महाराष्ट्र शासन यांच्यामध्ये राहिली नसल्यामुळे ही जी काय आपण गेल्या 3, 4, 5 वर्षापासून जी भूमिका ठेवलेली आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जशी ती स्थिती, तर ही स्थिती उठवावी आणि तातडीनं निवडणुका घ्याव्यात या संदर्भामध्ये दोन्ही पक्षांनी किंवा दोन्ही बाजूंनी भूमिका मांडली. मात्र या संदर्भामध्ये आपल्याला ही भूमिका सादर करण्यासाठी किती वेळ लागेल, तर याचिकाकर्त्यांनी सांगितलं की आम्हाला अर्धा तास लागेल. तर महाराष्ट्र सरकारच्या वतीने सांगितलं की 1 तास लागेल. आता या संदर्भामध्ये पुढील सुनावणी जी होणार आहे ती सुनावणी फेब्रुवारीमध्ये होणार आहे आणि त्याच्यामुळे फेब्रुवारीमध्ये जर सुनावणी झाली म्हणजे तरच या संदर्भामध्ये लगेच तातडीनं निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होईल. अन्यथा त्या दिवशी जर सुनावणी झाली नाही तर मात्र त्याच्यानंतर लगेच पुन्हा कोणती तारीख पडेल आणि त्याच्यानंतर पुन्हा पावसाळासुद्धा येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे कदाचित या निवडणुका पुन्हा लांबू शकतील. मात्र या संदर्भामध्ये जर आपण या दोन्ही पक्ष करते म्हणजे याचिका करते आणि महाराष्ट्र शासन यांनी कोर्टाला विनंती केली की आपण हा जो काही पुढच्या तारखेला जी काही सुनावणी होणार आहे ही सुनावणी तातडीनं घेण्याकरता आपण प्राधान्यानं त्याला प्राधान्यक्रम द्यावा, म्हणजे पहिल्यांदा त्याची सुनावणी व्हावी, म्हणजे तातडीनं त्याचा रिझल्ट लागू शकतो. त्याच्यामुळे आजच्या दिवशी ज्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये सगळ्या राजकीय पक्ष जे काही इच्छुक उमेदवार होते त्यांच्या त्या संदर्भामध्ये लक्ष लागलं होतं की नेमक्या कशा पद्धतीच्या आणि कधी निवडणुका होतील. मात्र त्याच्या आशेवर पाणी फिरलं गेलेलं आहे आणि या तारखेला म्हणजे आजच्या तारखेला सुनावणी अपेक्षित होती, ती सुनावणी झाली नाही. आता फेब्रुवारीमध्ये 27 फेब्रुवारीला ही सुनावणी होणार आहे, त्याच्यानंतर पुन्हा पुढची प्रक्रिया सुरू होणार आहे. आता या सगळ्या भूमिकेमध्ये दोन्ही बाजूंनी सांगण्यात आलेलं आहे कोर्टाला की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका का आवश्यक आहेत. आपल्याला या बाबतीमध्ये आपण थोडंसं मागं गेलो तर नेमकं या संदर्भामध्ये काय अडचणी निर्माण झाल्या होत्या, तर सुरुवातीला कोरोना काळ होता ज्यावेळी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते. त्याच्यानंतर पुन्हा निवडणुका घेण्याच्या संदर्भामध्ये तत्कालीन न्यायमूर्ती चंद्रचूड सिंह यांच्याकडं हा खानविलकरांच्या नंतर त्यांच्याकडं हा विषय गेला. मात्र त्यावेळी ज्या पद्धतीनं हे सगळं बघायला होतं त्या पद्धतीनं महाराष्ट्र शासनानं गांभीर्यानं हे बघितलं नाही आणि कोर्टाने तशा पद्धतीचा आदेश दिला होता की ज्या काही निवडणुका आता ज्या काही 97 निवडणुका नगरपालिकांच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महाराष्ट्रामध्ये होणार आहेत या बिगर ओबीसी आरक्षणाने घ्या अशा पद्धतीची सूचना त्यावेळी करण्यात आली होती. मात्र या संदर्भामध्ये त्याच्यानंतर सत्ता बदल झाला. सत्ता बदल झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की या निवडणुका ज्या आहेत त्या एकत्रच सर्व निवडणुका घ्याव्या आणि बिगर ओबीसी आरक्षणाने निवडणुका घेणे हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं किंवा ओबीसी समाजाच्या दृष्टीनं घातक होऊ शकतं आणि याला प्रचंड प्रमाणामध्ये विरोध होऊ शकतो. त्याच्यामुळे या सगळ्या निवडणुका एकाच वेळी घ्याव्यात या अनुषंगानं त्यांनी प्रयत्न केल्यामुळे त्या निवडणुका पुन्हा लांबणीवर गेल्या.
त्याच्यानंतर मात्र जो मधला कालखंड जो होता त्या कालखंडामध्ये महाराष्ट्र शासनानं म्हणावं तितकं याकडे लक्ष दिलं नाही. त्याच्यामुळे तारीख पे तारीख, तारीख पे तारीख पडत गेल्या आणि महाराष्ट्र शासनाला असं वाटत होतं की या निवडणुका लवकर होऊ नयेत अशा पद्धतीचीच भूमिका त्यावेळी दिसत होती. मात्र लोकसभा निवडणुका झाल्या आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला अत्यंत चांगल्या पद्धतीचं बहुमत मिळाल्यामुळं आता सत्ताधारी जो पक्ष आहे किंबहुना किंवा महायुती आहे, या महायुतीच्या सरकारलाच आता या निवडणुका तातडीनं घेण्याची घाई लागलेली आहे आणि त्याच्यामुळं या संदर्भामध्ये जी सुनावणी अपेक्षित होती ती सुनावणी कदाचित आज झाली असती तर त्या दृष्टिकोनातून प्रयत्न ज्या पद्धतीनं आत्ता झाले तसे प्रयत्न जर आधी झाले असते तर निवडणुका या अगोदरच झाल्या असत्या. मात्र तत्कालीन महाराष्ट्र शासन म्हणजे मागच्या वेळचं जे महायुतीचं सरकार होतं त्यांनी गांभीर्यानं बघितलं नाही, त्याच्यामुळे या जी काही तारीख पे तारीख पडत गेली. त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र त्यांना चांगलं यश मिळालं, त्याचा फायदा आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये होऊ शकतो या दृष्टिकोनातून त्यांनी आता प्रयत्न सुरू केलेले आहेत. मात्र आज कोर्टामध्ये जी काही सुनावणी अपेक्षित होती ती सुनावणी झाली नाही, त्याच्यामुळे फेब्रुवारीमध्ये सुनावणी होईल आणि त्याच्यानंतर मग पुढची प्रक्रिया सुरू होणार आहे. तत्पूर्वी सर्वच राजकीय पक्षांचा जर विचार केला तर सर्व राजकीय पक्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपली रणनीती आखायला सुरुवात केलेली आहे. मात्र जर आजच्या घडीला म्हणजे आज जी काही कोर्टामध्ये तारीख होती सुप्रीम कोर्टामध्ये त्या संदर्भामध्ये जर रिझल्ट लागला असता तर लॉट्स पार्टी म्हणजे जे काय आरक्षण आहे या संदर्भामध्ये प्रक्रिया सुरू झाली असती. परंतु जोपर्यंत कोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत लॉट्स पडणंसुद्धा, आरक्षण पडणंसुद्धा जे आहे ते सध्या होऊ शकत नाही. कारण कोर्टामध्ये जी केस आहे त्याच्यामध्ये जैसे ते स्थिती या पद्धतीचा कोर्टामध्ये प्रकरण प्रलंबित आहे. आणि हे सगळं जर विचार केला तर या संदर्भामध्ये आत्ता जर आपण बघितलं तर जैसे ती स्थितीच्या संदर्भामध्ये आता ही उठवायची असेल तर कोर्टाचा निर्णय येणंच अपेक्षित आहे आणि कोर्टाचा निर्णय जोपर्यंत येत नाही त्यामुळं पुढची कोणतीही प्रक्रिया, मग आरक्षण असेल, मतदारसंघाची तयारी करणं किंवा मतदारसंघ विभागणी करणे, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सुनावणीच्या नंतरच्या आहेत. त्याच्यामुळं आता सुनावणी आज झाली नाही, त्याच्यामुळं आता आणखीन एक महिना वाट बघावी लागणार आहे आणि या एक महिन्यानंतर नेमकं आता काय भूमिका कशा पद्धतीची असेल ते आगामी काळामध्ये ठरणार आहे. मात्र जर फेब्रुवारी महिन्यामध्ये जी काही सुनावणी आहे ती सुनावणी जर त्या ठिकाणी त्या दिवशी झाली नाही तर मात्र या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना अधिक वेळ लागेल हे वेगळं सांगण्याची गरज नाही. कारण जो निर्णय लागल्यानंतर ज्या काही प्रक्रिया आहे त्या प्रक्रिया फार मोठ्या प्रमाणामध्ये मतदार यादीची तयारी करणे, आरक्षण जाहीर करणे, त्याच्यानंतर मतदार संघ तयार करणे, या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर त्याला विशिष्ट कालावधी लागतो. आणि हा कालावधी जर बघितला तर फेब्रुवारी महिन्यामध्ये जर सुनावणी झाली आणि रिझल्ट लागला तर मात्र तातडीनं एप्रिल मे महिन्यापर्यंत किंवा जूनच्या सुरुवातीपर्यंत या निवडणुका होऊ शकतात. पण जर फेब्रुवारीमध्ये रिझल्ट लागला नाही, सुनावणी झाली नाही किंवा सुनावणी पुढे ढकलण्यात आली तर मात्र पावसाळ्यामध्ये निवडणुका घेणं कठीण होऊ शकतं, त्याच्यामुळे आणखीन लांबणीवर जाऊ शकतं. मात्र या निवडणुका तातडीनं घ्याव्यात या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासन म्हणजे विशेषतः सत्ताधारी पक्ष हे अगदी सकारात्मक असल्याचं दिसतंय. कारण विधानसभा निवडणुकीमध्ये जो काही त्यांना फायदा झालेला आहे, जे काही संख्याबळ त्यांना मिळालेलं आहे त्याचा फायदा आपल्याला या निवडणुकीमध्ये सुद्धा मिळू शकतो. आणि त्याच दृष्टिकोनाचा जर विचार केला तर मात्र आपण तातडीने निवडणुका घेण्याच्या संदर्भामध्ये जी काही सत्ताधारी पक्ष आहे तो त्या भूमिकेमध्ये आहे. अर्थात विरोधी पक्षाला सुद्धा या निवडणुका कोणत्याही परिस्थितीमध्ये घ्यायच्या आहेत, त्याच्यामुळं कुठलाच पक्ष आता या निवडणुका आणखीन पुढे ढकला या मतावर नाही आहेत. मात्र सुनावणी कधी होईल आणि सुनावणी जी काही फेब्रुवारीला ठरवलेली आहे ती फेब्रुवारीला सुनावणी जर फायनल झाली, त्यामध्ये सुनावणी झाली तर मात्र तातडीनं आणि अतिशीघ्रगतीनं प्रक्रिया सुरू होऊ शकते. मात्र हे तितकंच खरं की आज सुनावणी होईल या आशेवर जे काही सत्ताधारी पक्ष होते, विरोधी पक्ष होते आणि जे काही इच्छुक उमेदवार होते त्यांच्या आशेवर मात्र आज पाणी पडलेलं आहे. पाहूया 27 फेब्रुवारीला नेमकं काय होतं ते.